राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या यूट्यूब चॅनलवरती. मी शुभम इंगळे स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे शंभूराजे जयंती, या निमित्त आपण निघालो परळीला ड्रायव्हरला आणायचं अण्णाला. तर अभय भाई आला आंघोळ करून सकाळ सकाळी. तर गावात काय कार्यक्रम आहे दाखवू तुम्हाला पुन्हा पुढे पुढे. तर आधी हिला घेऊन जाऊ तर गाडी घेऊन येत. चल ड्रायव्हरला घेऊन येत.
तिथून आलो, लोणीला गेलो, लोणीहून पुन्हा इथं आलो.
दाबलं का बटन?
लोणीला पार्टी.
चला चला लवकर, आम्हाला लय उशीर झाला आज. कार्यक्रम आहे गावात, फिरावं वाटत नाही आम्हाला. सकाळ सकाळचं एक काम करून आम्ही झालात मोकळे. आजचा ब्लॉग फुल कंटिन्यू होणार आहे, कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. काय खेळ लावलाय आब्यानं, मोठा खेळ लावला इथं.
लहान लेकरावनी तो लग्न होणार नाही असं तिथं कचरा करू लागला.
तर मित्रांनो, आम्ही सकाळपासून पाठीवर फिरून फिरून आला. त्याच्यानंतर आपण येऊन बसला तिथं. सर्व मित्र परिवारासोबत आज फिरलेलो आहोत. आणि आज आहे शंभूराजे जयंती निमित्त आपण काहीतरी कार्यक्रम ठेवलेला आहे गावामध्ये, आपण म्हणजे सर्व शंभूराजे मित्रमंडळ. तर चला मग आता बघू. तर काय आता आम्ही लई दिवस आधी पहिले कपडे घेतले ना, त्याच्यावर फोटो काढू दोन तीन. आणि आज आपण लय भारी आले, गाणं बी एक नंबर लागले. ऐका मग तुम्ही. आपल्याकडे आता दोन दोन मोबाईल झाले. अंकल बाहेर आले आल्याच खतरनाक वातावरण त्यामध्ये दिसले कोणतरी.
आज आपल्या गावामध्ये मौजे मिरवट, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची 367वी जयंती साजरी होत आहे. त्या नियोजन पद्धतीने आज आपल्या गावामध्ये मिरवणूक आहे.
तुकाशेटनं सांगितल्या पद्धतीत ओके मध्ये नियोजन झालेलं आहे. तर आता सर्व कार्यक्रम व्यवस्थित आहे. पुढचा कार्यक्रम होईनच बघायला भेटेल. तर भेटूया थोड्याच वेळात तुम्हाला. काय झालं रे? थोडक्यात जयंतीचा आनंद घेतला आणि आता मित्र परिवाराला सोडा निघालात आपण परळीला. तर माऊली सांगा 2-3 शब्दामध्ये कुठे निघाला? पॉज कर, काय आता पॉज कर. परळीला निघाला चुंगडे चांगडे सगळंच घेऊन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भाऊच्या चेहऱ्यावर आनंद बनवून भाऊला काहीच बोला वाटत नाही. भाऊ काय जा ना घरी. जय सगळा खेळ मोड खेळ लावलाय खेळ.
तुम्हाला कॅबिन का चांगलं
भैया खेळ लावलाय तू हे बर का. खरंच माऊलीला काय कळलं ना, त्याला दिलेली बाटली पाणी प्यायचं याला. बाबू धरा हे तुमचं तुम्हाला. तर सगळे मित्रमंडळी निघाली आपल्या पुण्याला. राम भाऊ येऊ का मग? जाऊ द्या. काय झालं आता ह्याला?
रामू समोसा झारवर बस.
आदळते ना. हा दादा दादा हाकला हाकला. आम्ही काय याला थांबावे, चला गावाला जाऊया आता. 2 बोट 3 बोट करून मोकार लावली.